सरकारी काम आहे ते एकदा त्यांची पोस्टिंग क्लिअर झाली का ती कोणालाही बंद करता येत नाही.
तुम्हाला कोणतं सरकार यावं म्हणून वाटतं राज्यात?
भाजप.
सगळ्या स्त्रियांचं मतदान आहे ना बहुतेक भाजपलाच होणार अशी शक्यता वाटते आम्हाला.
लाडकी बहीण योजनेचं चांगलं काम केलं त्यांनी. मोफत प्रवास झाला, ST प्रवास.
काय बिघाडी काय त्यांचा विषय आता त्यांच्या पद्धतीने ते चालू आहे. त्यांना ज्याला पाहिजे होतं त्याला तिकीट नाही दिल्यामुळे ती झाली बिघाडी त्यांची.
तुम्हाला कोण वाटतं आमदार पदासाठी योग्य?
बबन पाचपुते.
का?
ते त्याचं कामच तसं आहे नगर श्रीगोंदा तालुक्यात.
जसं बबन दादांनी काम त्याला केलं तसं विक्रम दादा काम करू शकतात?
हा, करू शकतात. त्यांचं चारित्र्यच तसं आहे, बाकीचे कोण नाही करू शकणार.
बरं, काय काय काम केलं दादांनी?
अहो दादांनी सडकाचे कामं केले, आमच्या लाईटीचे कामं केले, तळ्याचे कामं केले. अहो काय नाही ते आमच्या गावात तर काही ठेवलंच नाही असं बुवा. काय अशी इच्छा आहे का बुवा दादा परत काही काम मागावं.
बरं, माजी आमदार जगताप बद्दल काय काम आहे जगतापांबद्दल?
नाही, त्यांचं बी चांगलं काम आहे बरं का, पण आता ते मध्ये राजेश नोबा त्याच्यामुळे ते विसरून पाडल्यासारखं झालं.
बरं, त्यांनी काय काय काम केले?
कोणी ते नाही सांगता, मागचं नाही सांगता.
महाविकास आघाडी उमेदवार त्यांना चुकली का?
नाही, बरोबर.
नाही. मग तुम्हाला कोणचं वाटतं सरकार यावं म्हणून?
पाचपुते भाजप.
राज्यात?
राज्यात.
का पण?
नाही, त्यांचं कर्तव्य तसं आहे. आता आम्हाला गॅस टाक्या तीन फुकट दिल्या, परत लेडीजला लाडक्या बहिणीला पैसे दिले, आम्हाला अनुदान दिले.
बरं, तुम्ही लाडकी बहीण काढली तर तुम्हाला काय वाटतं योजना चालू राहील का बंद होईल?
चालू राहील, बंद नसते होत. हे काही जरी बोलले ना तर बंद नसते होत. सरकारी काम आहे ते एकदा त्यांची पोस्टिंग क्लिअर झाली का ती कोणालाही बंद करता येत नाही. फक्त त्यांच्या पोटात जाळ झाला का चायला ते बंद करी म्हणून आता काही हे करत नाही.
तुम्हाला वाटतं योजना चालू राहील?
चालू राहणार, चालू.
तुमच्या मतदारसंघात आमदार पदासाठी कोण योग्य वाटतं?
पाचपुते.
का बरं?
बरं येतंय जरा.
जगताप का आवडत नाही?
जगताप बी चांगले येत, पाहू मग टायमाला विचार करू त्यांचा.
बबन दादाने काय काय काम केलेत का विकी दादा त्यांनी?
केलेत ना काम.
तुम्हाला कोणतं सरकार यावं म्हणून वाटतं राज्यात?
भाजप.
भाजप सरकार चांगलं.
का बरं?
चांगलं आहे सरकार, भाजप सरकार.
सरकार एकदम चांगलं आहे, त्यांचे निर्णय एकदम चांगले आहेत, फास्ट येतं, त्याच्यामुळे भाजप सरकार हे जनतेसाठी योग्य आहे.
त्यांचे निर्णय चांगले आहेत. योग्य.
आणि शेतकऱ्याच्या हिताचं कोणतं सरकार वाटतं तुम्हाला?
भाजप सरकार.
भाजप.
भाजपची दुसरं कोणतं?
आणि त्यांनी शेतासाठी काय केलं शेतकऱ्यांसाठी?
शेतकऱ्यांनी ना आतापर्यंत कोणत्या सरकारने काय केलं नाही, पण यांचे निर्णय कसे एकदम फास्ट आणि चांगले आहेत असं.
लाडकी बहीण योजनेबद्दल काय वाटतं?
आता लाडक्या बहिणींनी त्यांनी काय केलं, प्रत्येकाला 4,500 रुपये दिले तर सगळ्या स्त्रियांना, त्याच्यामुळे आता सगळ्या स्त्रियांचं मतदान आहे ना बहुतेक भाजपलाच होणार अशी शक्यता वाटते आम्हाला.
मग तुम्हाला आमदार पदासाठी कोण योग्य वाटतं तुमच्या ह्याच्यातून?
बबन दादा पाचपुते, विकी दादा.
आता बबन दादा तुमच्या मतदारसंघासाठी खूप काम केले, पण विकी दादा करतील असं तुम्हाला वाटतं का?
असं वाटतं आम्हाला, कारण आहे ना, त्यांचे चिरंजीव येत नाही बबन दादाचे, त्याच्यामुळे असं वाटतं आम्हाला गॅरंटी आहे, कारण बबन दादा चिरंजीव काम करते असं वाटतंय आम्हाला.
तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला वाटतंय ते माणूस कोणी असो पण भाजप पक्षाचं काम आम्ही करणार बाबा, त्यांना मतदान करणार भाजपला.
तुम्हाला आमदार पदासाठी कोण योग्य वाटतं बाबा?
कोण वाटतं तुम्हाला? पाचपुते झाले, जगताप झाले, नागवडे ताई झाल्या, काय वाटतं तुम्हाला?
तो तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण म्हणजे शेतकरी माणसाला काही कोणी आलं तर चांगलंच आहे, त्याच्यात काय विषय?
काय वाटतं तुम्हाला? शेतकरीसाठी कोणासाठी चांगलंय, कोणतं सरकार चांगलंय शेतीसाठी किंवा शेतकऱ्यांसाठी?
बरं आहे भाजप काय आहे का?
बरं, आमदार पदासाठी कोण योग्य वाटतं तुम्हाला आपल्या ह्याच्यातून?
आपल्या त्यातून आता दोन्ही सारखेच आहेत आम्हाला, दोन्ही टप येत. राहुल दादा बी टप आहे, विक्रम दादा बी टप आहे, त्यामुळे आता ज्याचं नशीब
राष्ट्रवादी काँग्रेस सरकार शेतकऱ्याच्या हिताचं आहे का?
हा नाही, ते बरं आहे, थोडंसं दुधाला जरा बरं आहे, ते बरं होतं इथून पाठीमागे बी.
विकी दादा तुमचे काम करतील असं तुम्हाला वाटतं?
आणि विखे दादा काय दादा केलं आम्हाला?
बबन दादा बद्दल काय वाटतं?
नाही, बबन दादांनी कामं केले.
आणि जगतापांबद्दल?
जगतापाला किती चान्स भेटलो हो? त्यांच्या कामाचं काय मानता येईल आपल्याला? 5 वर्ष हे काम नाही केलं नीट का झाले डूस.
तुम्हाला काय वाटतं बाबा?
ती बोलली तेच आता काय मला काय बोलणार होता.
तर काका, तुम्ही पेपर वाचू राहिले, तुम्हाला काय वाटतं कोणाच सरकार येईल म्हणून?
बोला. बीजेपी.
का बरं?
हिंदुत्ववादी आम्ही, हिंदुत्ववादी माणसं आम्ही.
हिंदुत्ववाद म्हणजे काय
हिंदूंचं रक्षण करणार आहे.
असं तुम्हाला वाटतं का?
हा.
बरं, तुमच्या इथं आमदार म्हणून कोण योग्य वाटतं तुम्हाला?
आता आमदार ते नाही सांगता येणार आता कोण नाही ते.
तर पदासाठी आता काय कोण हे आलं तरी काय नाही का, तेच आहे.
पण तुमचं काहीतरी तर मत असेल ह्याने यावं, आपलं कामकाज करावं म्हणून.
हा, कोणी आलं तरी कामकाज करायला पाहिजे.
इथं हवा कोणाची आहे सगळ्यात जास्त?
हवा आता पाच पुरे आहेत बा इथं, मग आता काय म्हणजे.
हे सगळं बॅनरबाजी म्हणा, हे सगळं असं कोण करताय? ते सगळ्यात जास्त कोणाचं काम वाटतं तुम्हाला?
शिवसेना आहे.
ते बॅनरबाजी करते असं तुम्हाला वाटतं? आणि सध्या कोणाच सरकार येणार असं वाटतं तुम्हाला?
सरकार आता मोदीच यायला पाहिजे, मग आता काय होतं काय.
आणि लाडकी बहीण योजनेबद्दल काय वाटतं?
हा, चांगलं वाटतं.
शेतीसाठी काय केलंय का? शेतकऱ्यांसाठी काय केलंय का आत्ताच्या सरकारने?
शेतकऱ्यासाठी काय ना, ते पीक विमा फिमा दिलाय आता त्यांनी.
बरं, तुम्हाला जगताप किंवा पाचपुतेंबद्दल काय वाटतं?
चांगलं वाटतं काय.
त्यांची काय काय कामं सांगू शकतात तुम्ही?
कामाचं नाही सांगता येत.
त्यांनी इथं काही कामच केली नाही असं तुम्हाला वाटतं का?
केले असतील, पण आता आपण एवढं नाही, आपण शेतकरी माणसं आहे, ते आता रानातच असतो.
बरं, शेतीसाठी तर काहीतरी केलं असेल ना?
हा, हे पीक विमा बिमा दिलं त्यांनी.
बर बाबा, तुम्हाला काय वाटतं कोणाच सरकार येईल म्हणून?
मला काय नाही वाटत.
का बरं?
हं?
तुम्हाला काहीतरी मत असेल ना असं यावं म्हणून कोणाच सरकार?
नाही, काहीच नाही. नाही, मला नाही वाटत काही.
मतदान करतात तुम्ही?
मी मतदान करतो, तिथं जायला ज्याच्यावर बोट पडून त्याला द्यायचं, संपला विषय.
लाडकी बहीण पैसेच नाही आले आम्हाला.
तुम्ही फॉर्म बिम भरले असतील ना?
फॉर्म लय भरलेले, सगळं भरलेले, काही नाही आलं लाडकी बहिणीचे पैसे.
तुम्हाला काय वाटतंय, फसवं सरकार आहे का?
नाही ना, असं चांगलं.
मग महाविकास आघाडी तुम मतदारसंघात बिघडलेलं काय वाटतं?
तर काय बिघाडी, काय त्यांचा विषय, आता त्यांच्या पद्धतीने ते चालू आहे. त्यांना ज्याला पाहिजे होतं त्याला तिकीट नाही दिल्यामुळे ती झाली बिघाडी त्यांची. आता आपण त्याला काय करणार आहे, पण दादा संघ आमचं गाव तर नक्कीच आहे आणि पंचक्रोशी आमची. विक्रम दादा संघ चांगलं नेतृत्व आहे. येतात वेळोवेळी गावात ते, नाही का, नाटकाच्या वेळेस आले होते, आमच्या सप्त्याला टायमाला आले होते आणि कोणतीही समस्या असेल तर येते, त्याच्यामुळे दादांचा विषयच नाही.
राज्यात कोणाच सरकार यावं तुम्हाला वाटतं?
आता राज्याचा मग प्रश्न अवघड आहे, कारण आपण काय सांगू शकतो राज्यासाठी.
तर तुम्ही काहीतरी सांगू शकता ना?
आता काय त्यांचं काय कसे मॅनेज होते मला काय सांगता येते त्यांचं, ते काय कोणा संग जाते ना, ते नाही विषय आपल्या, पण आमच्या जे पातळीवर आहे ते सांगू शकतो, राज्याचं नाही सांगू शकत.
बरं. कोणाच सरकार यावं?
भाजप सरकार.
आणि आमदार पदासाठी योग्य कोण वाटतं?
तर मी दुसऱ्या तालुक्यातला आहे, इथं मी सध्याला पाहुणा म्हणून आलेलो आहे.
बरं, तुम्हाला काय वाटतं?
भाजपचंच येणार.
आमदार पदासाठी तुमच्या ह्याच्यातून कोण योग्य वाटतं?
विक्रम पाचपुते.
का बरं?
चांगले काम आहेत त्यांचे.
काय काय कामं केले दादांनी?
सभा मंडप बरेच दिलेले आहेत.
बरं, जशी बबन दादांनी काम केले तशी विक्रम दादा काम करू शकतात का?
हो.
माजी आमदार जगताप यांची काय काय काम आहेत?
ते नाही सांगता येत सर मला.
तर तुम्ही आता इथे असता तर तुम्हाला काय वाटतं, इथं चर्चा कोणाची चालू आहे सध्या जास्त?
चर्चा बबनराव पाचपुते.
का बरं?
ते भाजप सरकारमध्ये असल्यामुळं महिलांना
बरं, दादांनी काय काय काम केलेत विक्रम दादांनी?
दादांनी चांगले कामं केलेत नाही इकडे, भरपूर कामं केलेत.
काय काम केले?
सभा मंडप केलेले इथं, परत रस्त्याचे कामं केले इथं.
जशी बबन दादांनी काम केलंय तसं विक्रम दादा काम करू शकतात?
करतील ना, करतील.
बरं, शेतकऱ्यांसाठी काय काय केलंय दादांनी?
शेतकऱ्यांसाठी आता हे काय वीज बिल माफ होणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस सरकारने काय काय केलं?
त्यांनी काय नाही केलं.
तुम्हाला वाटतं भाजपने?
हो.
तुम्हाला काय वाटतं कोणाचं सरकार यावं म्हणून?
भाजप.
का पण?
ते त्यांनी बऱ्याचशा स्कीमा लागू केल्या ना.
बरं, लाडकी बहीण योजनेबद्दल काय वाटतं?
लाडकी बहीण योजनेचं चांगलं काम केलं त्यांनी आणि शक्यतो तेच सरकार येणार.
असं वाटतं का तुम्हाला इलेक्शन संपलं का लाडकी बहीण पण?
तर लाडक्या बहिणीचं शक्यता तर वाढते बा संपन्न बहुतेक.
असं तुम्हाला वाटतं का?
हो.
तुम्हाला काय वाटतं, याच्या आधीचं सरकार चांगलं होतं का भाजपाचं सरकार चांगलं आहे?
भाजप सरकार चांगलं आहे.
बरं, भाजप आल्यापासून सरकारने काय काय बदल केलेत आपल्या ह्याच्यात असं वाटतं?
बदल भरपूर बदल झाले, भरपूर. कर्जमाफी झाली, रस्ते वगैरे झाले, परत मोफत प्रवास झाला, ST प्रवास.
शेतकऱ्यांच्या हितासाठी काय कामं केले?
शेतकऱ्यांच्या हितासाठी बी कामं केले आहेत, भरपूर कामं केले आहेत. त्यांना पीक विमा दिला, परत फळबागाच्या तो विमा दिला, भरपूर काम झाले.